नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावरती बोलणार आहोत ज्याचं नाव ऐकलं तरी लोकांचं लक्ष खेचलं जातं, Narco Test. गुन्हेगारांवर ही टेस्ट का केली जाते, त्यांना औषधं देऊन अर्धवट झोपेमध्ये का घेऊन जातात, त्या अवस्थेमध्ये ते खरंच सत्य बोलतात का, ही प्रक्रिया कायदेशीररित्या कितपत मान्य आहे? आपण हे सगळं एकदम सोप्या आणि सरळ भाषेमध्ये एक एक करून प्रत्येक मुद्दा नीट समजून घेणार आहोत. नार्को टेस्टबद्दल बरीच गैरसमज लोकांमध्ये आहेत. काही जणांना असं वाटतं की नार्को टेस्ट म्हणजे सत्य बोलणारी मशीन आहे, ते सगळं जादू आहे. तर काही जण म्हणतात हे सगळं पूर्णपणे फसवी आहे. ही टेस्ट नेमकी कशी केली जाते, डॉक्टरांची भूमिका काय असते यामध्ये, पोलिसांना यातून नेमकं काय मिळतं आणि कोर्ट याच्याकडे कसं पाहतं, या सर्व गोष्टी आपण खूप सोप्या भाषेमध्ये पाहणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, याच्यामधून तुम्हाला खूप काही शिकायला मिळणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण पाहूया Narco Test म्हणजे नेमकं काय. Narco Test म्हणजे व्यक्तीला एक विशेष औषध देऊन अर्धवट झोपेमध्ये घेऊन जाणे. या अवस्थेला सेमी कॉन्शियस स्टेट असं म्हटलं जातं. या अवस्थेमध्ये माणूस ना झोपेत असतो ना पूर्ण जागा असतो. त्याची बुद्धी शांत होते, मन रिलॅक्स होते आणि विचार न करता तो त्याला माहीत असलेली माहिती सहज बोलतो. हे औषध देण्यामागचं मुख्य कारण म्हणजे व्यक्तीने जाणीवपूर्वक खोटं बोलू नये किंवा त्याला जर भीती, ताण असेल तर तो कमी व्हावा म्हणून याला नार्को ॲनालिसिस म्हणतात. Narco Test करताना आधी व्यक्तीची पूर्ण तपासणी केली जाते. हार्ट, बी पी, शुगर सगळं नॉर्मल आहे का ते डॉक्टर तपासतात. त्यानंतर त्याला एका खास खोलीमध्ये घेऊन जातात. तिथे डॉक्टर, नर्स आणि तपास अधिकारी असतात. मग त्या व्यक्तीला सोडियम पेंटोथॉल नावाचं औषध दिलं जातं. औषध शरीरात गेल्यावर काही मिनिटात व्यक्ती रिलॅक्स होतो आणि त्याची अवस्था शांत झोपेसारखी होते.
या अवस्थेमध्ये त्याला विचारलेले प्रश्न तो विचार न करता त्याचं उत्तर देतो. त्याची प्रत्येक प्रतिक्रिया, प्रत्येक वाक्य कॅमेरामध्ये रेकॉर्ड केलं जातं. ही प्रक्रिया साधारणपणे काही मिनिटांपासून एक दोन तासांपर्यंत चालू शकते. हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. अनेक लोकांना वाटतं की नार्को टेस्ट म्हणजे सत्य बोलणारी मशीन आहे. पण ते खरं नाही. औषधामुळे व्यक्तीची विचारशक्ती मंदावते, त्यामुळे तो खोटं बोलणं सहजपणे करू शकत नाही. पण तो जे बोलतो ते नेहमीच शंभर टक्के सत्य असेल असंही नाही. कधी तो त्याला जे वाटेल ते सांगतो, कधी आठवून सांगतो. यामुळे कधी कधी गैरसमज देखील होतो. त्यामुळे नार्को टेस्टमधून मिळणारी माहिती तपासाला दिशा देते, पण ती अंतिम पुरावा बनू शकत नाही. नार्को टेस्ट फक्त गंभीर आणि गुंतागुंतीच्या केसेसमध्येच वापरली जाते. जसे की खून प्रकरण, अपहरण, दहशतवादाशी संबंधित तपास, गुमशुदा व्यक्तीची चौकशी, मोठ्या आर्थिक फसवणुका. नार्को टेस्ट फक्त जिथे पुरावे कमी आहेत आणि व्यक्ती सतत खोटं बोलतो आणि चुकवणारी उत्तरं देतो, तेव्हाच नार्को टेस्ट होते. पण साध्या प्रकरणांसाठी नार्को टेस्ट वापरली जात नाही. नार्को टेस्ट करण्यासाठी परवानगी लागते. ही प्रक्रिया व्यक्तीच्या शरीराशी आणि मनाशी संबंधित असल्यामुळे ती जबरदस्तीने करता येत नाही. त्यासाठी दोन गोष्टी आवश्यक आहे. पहिलं म्हणजे त्या व्यक्तीची लिखित परवानगी. दुसरं म्हणजे कोर्टाची परवानगी. ही टेस्ट कोणतीही बलपूर्वक साधन नाही. व्यक्तीच्या मानवी हक्कांचा भंग होऊ नये म्हणून ही परवानगी अत्यंत आवश्यक असते. अनेक लोकांना प्रश्न पडतो, नार्को टेस्ट सुरक्षित आहे का? औषधांचा वापर असल्यामुळे काही प्रमाणामध्ये धोकासुद्धा असू शकतो. यामध्ये रक्तदाब कमी जास्त होऊ शकतो, औषधांच्या सुद्धा रिॲक्शन होऊ शकतात. काही लोकांना श्वसन समस्याही येऊ शकते. म्हणूनच ही टेस्ट केवळ मेडिकल सिस्टीमच्या पूर्ण नियंत्रणाखाली केली जाते. डॉक्टर सतत व्यक्तीचे हार्टबीट, बी पी, श्वसन यावर लक्ष ठेवतात.
मित्रांनो, ही सर्वात महत्त्वाची माहिती आहे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की नार्को टेस्टमध्ये व्यक्तीने जे सांगितलं ते कोर्टामध्ये पुरावा म्हणून स्वीकारलं जात नाही. पण ती मिळालेली माहिती तपासाला मार्गदर्शन देण्यासाठी वापरली जाऊ शकते. म्हणजेच नार्को टेस्ट ही तपासातील अंतिम सत्य नाही, तर एक महत्त्वाचा टप्पा आहे. अनेक लोकांना नार्को टेस्ट खूप इंटरेस्टिंग वाटते. याचं कारण आहे, टेस्टमध्ये व्यक्ती अर्धवट झोपेमध्ये असतो आणि तेव्हा झोपेमध्ये असताना तो काय बोलतो ते पाहताना लोकांना ते एकदम रहस्यमय वाटतं. म्हणूनच हे नाव न्यूजमध्ये आलं की लोक लगेच त्याच्याकडे लक्ष देतात.
मित्रांनो, नार्को टेस्ट म्हणजे कोणत्याही तपासाचा जादूचा उपाय नाही. ती एक वैज्ञानिक आणि कायदेशीर पद्धत आहे, जी गुंतागुंतीच्या तपासामध्ये मदत करते. या टेस्टमुळे तपासाला दिशा मिळू शकते, पण अंतिम न्याय ही टेस्ट ठरवत नाही. जर तुम्हाला अशा आणखी विषयावरती सोप्या भाषेमध्ये माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. जय शिवराय, धन्यवाद.